नमस्कार, जय महाराष्ट्र. कशा आहात सगळे लोक? बरी आहेत ना? आणि श्री स्वामी समर्थ. आज आहे गुरुवार, तर सगळ्यांना पुन्हा एकदा जय महाराष्ट्र. आणि सगळे लोक कसे आहेत, बरी आहेत ना? मला एक बोलायचं, खूप लोकांनी मला कमेंट केल्या होत्या की येसला दाखव, येसला दाखव, येसला दाखव. तर तुम्हाला सगळ्यांना एक सांगणं आहे, माझं एक कळ कळकळीची विनंती आहे. कमेंट बॉक्समध्ये माझी एक लिंक आहे, स्मी Yash satpute नावाचं चॅनल आहे, सेवन्टी थाउजंड त्याचं सबस्क्राईब आहेत. तर त्याला नक्कीच तुम्ही सबस्क्राईब करा, लाईक करा व्हिडिओ. त्याच्यामध्ये यश व्हिडिओ टाकणार आहे, हप्त्यातनी एकदा, महिन्यातनी एकदा, असं काय असेल त्याच्या हिशोबाने तो टाकीन एकदम. म्हणजे कारण ह्या दोन वर्षात त्याला खूप तकलीफ झाली, ह्या दोन वर्षात त्याला एवढी तकलीफ झाली ना, सांगायला नको एकदम. आणि खूप तर म्हणजे सांगण्यासारखं तर खूप काय आहे, पण आता आम्हाला काही सांगायचं नाही, काहीच नाही. आता आम्हाला मोहरं जायचं आहे, मागं वळून नाही बघायचं. तर सगळ्यांनी याच्या चॅनल सपोर्ट करा, लाईक करा आणि छान छान कमेंट करा. तर यशला स्वतःच्या पायावर उभं राहायचे. उद्या मला काय कधी काय झालं बिलं, आता का तुम्हाला खरं सांगायला मला गेलं ना, माझ्या जिंदगीचा काही भरोसा नाही हो. बघता बघता मला दम लागतोय, कुठं मला म्हणजे खूप त्रास होतोय आता सध्याला मला. मी काही गोष्टी नाही सांगू शकत तुम्हाला की मला काय नेमकं काय होतंय म्हणून. तरीसुद्धा माझ्याकडं मी जसं मला हे होईल तसं मी जाणार हॉस्पिटलमध्ये, चांगला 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 दवा घेणार. कारण मला खूप अशक्तपणा झालेला, खूप म्हणजे खूप म्हणजे हालत माझी बेकार आहे जरा. अजून बी माझ्या पोटामध्ये आग पडते एकदम. मला माहीत नाही मला काय झालं काय नाही, पण नक्कीच मी चेकिंग बिकिंग सगळं करेन माझं. पण सगळ्यांनी यशच्या चॅनलला सबस्क्राईब करा, चांगला लाईक करा आणि व्हिडिओ शेअर करत जावा. म्हणजे कारण की यशला कधी माझ्या मागं त्याला कधी तकलीफ होऊ नये. तुम्हाला वाटतं ना यशनी मुहूर्त जावं, यशनी स्वतःच्या पायावर उभं राहावं, त्याला त्याचा पराय चांगली व्हावं. आता यश अकरावीला गेला आहे, कॉलेज बघत बघत तो आपला एखादा व्हिडिओ टाकत जाईन. आता कॉलेजला सध्या सुट्टी आहे, त्याला चांगली मार्कही पडल्यात मी नसतानासुद्धा. ठीक आहे, मला आता खूप काय सांगायचं पण जाऊन द्या, काय नाही सांगत, जाऊन द्या. तुम्ही समजू शकता माझ्या भावना, तुम्हाला पण भाचा म्हणून तुम्ही समजा, एक दादा म्हणून समजा, एक भाऊ म्हणून, एक बहीण म्हणून मला तुम्ही हे करा एकदा. माझ्या पोराला, माझ्या मला, माझ्या चॅनलला सपोर्ट करा. हेच तुमच्या चरणी माझी प्रार्थना. म्हणजे तुम्ही माझं देव आहे, तुमच्यामुळेच आज मी जो कसं आहे एकदम बरोबर आहे का नाही? तुम्हाला जसं तुम्ही बोलसान तसं मी आहे. जसं तुम्ही बोलला माझ्या कमेंटमध्ये, कोणाच्या आड्यात नको, कोणाच्या मध्यात नको, तू तुझं रुटीन दाखव, तू तुझं काम दाखव. ठीक आहे, नक्कीच तुमच्या इच्छाप्रमाणे मी नक्कीच अशीच राहीन एकदम. आता मला थोडंसं खाणं पिणं मला जरा जरुरी आहे, म्हणून मला प पंधरा वीस दिवस जरा मुंबई गावी राहायचे. त्याच्यानंतर मी गावी मुंबईला जाईन, मुंबईला पण मी काम पकडीन, कारण मुंबईत मला काम आहे. काम करून मी खाईन आणि व्हिडिओ पण बनवून खाईन एकदम. ठीक आहे, म्हणजे व्हिडिओ बनवूनसुद्धा मी हे करेन एकदा. पण याच्या चॅनलला सगळ्यांनी सपोर्ट करा, लाईक करा आणि चांगल्या चांगल्या कमेंट करा. ठीक आहे, तुम्ही समजू शकता ना त्याचं बिना आईचं लेकरू कसं राहिलं असं ह्या दोन वर्ष तुम्ही विचार करा. माझ्या पोरांनी कोणाला काही मागितलं नाही, काय नाही बाबा. माझं पोरगं एकदम ही आहे, गुणी आहे. तर सगळ्यांनी सपोर्ट करा त्या चॅनलला. ठीक आहे, तर सगळ्यांना बाय बाय.